श्रीगोंदा तालुक्यातील चवरसांगवी येथील अवैध वाळू उपसा आणि वाहतुकीवर कारवाईसाठी गेलेल्या महसूल कर्मचाऱ्यांच्या 9 जणांच्या पथकावर वाळू तस्करांनी हल्ला करत पथकाला बेदम मारहाण करत जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याच्या निषेधार्थ महसूल कर्मचाऱ्यांनी तहसील कार्यालयात निषेध सभा घेत पोलीस प्रशासन तसेच महसूल प्रशासनावर गंभीर आरोप करत हल्ला करणाऱ्या आरोपींना अटक करेपर्यंत कामबंद आंदोलन सुरू केलंय. महसूल कर्मचाऱ्यांनी दिलेल्या निवेदनात श्रीगोंदा तालुक्यातील चवरसांगवी परिसरातील सीना नदी पात्रात सुरू असलेल्या अवैध वाळू उपसा आणि वाहतुकीवर 22 जून रोजी संध्याकाळी 5:30 ते 8:30 वाजेच्या दरम्यान तालुक्यातील चवरसांगवी या ठिकाणी तहसीलदार यांच्या आदेशानुसार गेलेल्या 3 मंडळ अधिकारी आणि 6 तलाठी यांच्या पथकावर सागर बोरुडे आणि इतर अंदाजे 12 ते 14 जणांनी लाकडी दांडके आणि लोखंडी गजानं जबर मारहाण करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी आरोपींना लवकरात लवकर अटक करावी. सदरील प्रकरणी गुन्हा दाखल होऊनही सदर घटनेवरील आरोपी यांना अटक झालेली नाही. या घटनेमुळे तसेच यातील आरोपींना अटक न केल्यानं तालुक्यातील तलाठी, मंडळ अधिकारी, महसूल कर्मचारी, शिपाई व कोतवाल यांच्या जीवितास धोका निर्माण झाला असल्याचं सांगत सर्व आरोपींना अटक होईपर्यंत श्रीगोंदा तालुक्यातील सर्व तलाठी, मंडळ अधिकारी, महसूलसह अव्वाल कारकून, शिपाई व कोतवाल कर्मचारी नैसर्गिक आपत्ती व निवडणूक विषयक कामकाज वगळता इतर सर्व कामकाजावर बहिष्कार टाकत कामबंद आंदोलन पुकारलंय. यावेळी राजाराम भांड अध्यक्ष तलाठी संघटना श्रीगोंदा, जनार्दन सदाफुले उपाध्यक्ष महसूल कर्मचारी संघ, गिरीश गायकवाड विभागीय सचिव, महेश सुद्रिक सचिव जिल्हा संघ, स्वप्नील होळकर तालुका सचिव, आदेश जावळे अध्यक्ष महसूल संघ यांच्यासह सर्व मंडळ अधिकारी, कामगार तलाठी, महसूल कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
परवा महसूल पथकावर जो हल्ला झाला आहे त्या सदरील हल्ल्याबाबत कर्मचाऱ्यांमध्ये पूर्णपणे भयभीत वातावरण झालेले असल्याने सदर आरोपींना जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत तलाठी संघटना, महसूल कर्मचारी संघटना, कोतवाल संघटना व शिपाई संघटना सर्वांनी कामबंद आंदोलनाबाबत माननीय तहसीलदार यांना निवेदन दिलेले असून आम्ही येथे काम बंद करून जोपर्यंत आरोपीला अटक होत नाही तोपर्यंत काम सुरू करणार नाही अशी भूमिका घेतलेली आहे.
शनिवारी आमचे महसूल पथक चवर सांगवी येथे दिनांक 22/6/2024 रोजी मौजे चवर सांगवी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा ahmednagar येथील सीना नदी पात्रात अवैध वाळू उत्खनन चालू असल्याची खबर मान्य अपर जिल्हाधिकारी साहेबांमार्फत तहसीलदारांनी आमच्या पथकाला दिल्यानंतर पथक त्या ठिकाणी 3 मंडळ अधिकारी, 5 तलाठी व चालकासहित आमचं पथक त्या ठिकाणी गेलं. तर पथक गेल्यानंतर पथकाने एक JCB आणि 2 वाहनं ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला असता समोर वाळू चोरांनी सदर पथकावरती जीवघेणा प्राणघातक हल्ला केला आणि सदरची वाहने पळून नेली. या घटनेचा आम्ही जाहीरपणे सर्व महसूल कर्मचारी संघटनेमार्फत आम्ही जाहीर निषेध केलेला आहे. तत्पूर्वी आम्ही आजपासून सर्व महसूल कर्मचारी संघटनेने काम बंद आंदोलन करण्याचा निश्चय घेतलेला आहे. आज आम्ही सर्व महसूल कर्मचारी संघटनेने काम बंद आंदोलन पुकारलेलं आहे. उद्या आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब महोदय यांना आम्ही निवेदन देणार आहे आणि या निवेदनाद्वारे आम्ही सर्व जिल्हा स्तरावरती त्याचा मेसेज फॉरवर्ड करणार आहोत आणि पूर्ण जिल्हाभर काम बंद आंदोलन करणार आहोत. जिल्ह्यातील सर्व 14 तालुक्या ठिकाणी या सगळे महसूल कर्मचारी काम बंद आंदोलन पुकारणार आहे. जोपर्यंत सदर आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत आम्ही काम बंद आंदोलन पुकारणार आहे. याचा मेसेज आम्ही सर्वांना दिलेला आहे. परंतु आम्ही तुमच्या मीडियांना आमची अशी विनंती राहील, कर्मचाऱ्यांचे ज्या आंदोलन आहे हे जाहीरपणे जोपर्यंत कर्मचारी तो आरोपी अटक होत नाही तोपर्यंत राहील. परंतु आम्हाला लोकांच्या जनतेच्या त्रासाबद्दल जो त्रास होणार आहे ज्याची त्याबद्दल आम्ही सर्व कर्मचारी महसूल कर्मचारी संघटनेच्या वतीनं आम्ही दिलगीर व्यक्त करतो. त्यामुळे आम्हाला तुम्ही मीडियानी आमचा मेसेज हा शेवटपर्यंत समाजाच्या घटकापर्यंत पोहोचला पाहिजे, जेणेकरून आम्हाला त्याचं पाठबळ मिळेल आणि या अनुषंगाने आम्ही जोपर्यंत आरोपी अटक होत नाही तोपर्यंत काम बंद आंदोलन ठेवणारच आहोत. याचा मेसेज आम्ही सर्वांना दिलेला आहे. तुम्ही सर्वांनी आम्हाला सहकार्य करावं अशी सर्वांच्या वतीने मी तुम्हाला विनंती करतो आणि थांबतो.